आज आपण आलो आहोत एका सुंदर गावात. नागपूरपासून अवघ्या 35 किलोमीटर अंतरावर असलेलं सलाई मेंढा हे गाव पूर्णपणे आदिवासी लोकसंख्येने व्यापलेलं आहे, जिथे निसर्गाचं मनोरी रूप दिसतं आणि पारंपरिक कृषी पद्धतींना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिली जाते. आज आपण भेटणार आहोत शेषराव रंदई या शेतकऱ्याला, जे गेल्या 2 वर्षांपासून अजोला शेती यशस्वीरित्या करत आहेत.
माझे पूर्ण नाव शेषराव दाजीबा रंदे, मुक्काम सालईमेंढा येथील छोटासा कास्तकार असून मागच्या वर्षीपासून जे रावेचे विद्यार्थी आले त्यांच्या टीचरकडून मला आजोल्याबद्दल माहिती भेटली. त्यांनी आजोला करून दावला मला.
Rural agriculture work experience RAWE म्हणजे ग्रामीण कृषी कार्यानुभव हा कार्यक्रम कृषी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष शेतकरी जीवन आणि शेतीच्या अनुभवाची जोड देतो. हे विद्यार्थी 3 ते 4 महिने शेतकऱ्यांबरोबर राहून त्यांना नवीन तंत्रज्ञान आणि शेती पद्धतींचा परिचय करून देतात.
आणि आजोला करून दावल्याच्या नंतर त्याचे फायदे त्यांनी सांगितले विद्यार्थ्यांनी. त्या विद्यार्थ्यांच्या फायद्या सांगितल्याबद्दल मी करून पाहिलं स्वतः आणि त्याच्यानंतर मी गाईले खाऊ घातलं. त्या खाऊ घातल्याच्या नंतर म्हणजे 15 दिवसानं तिचा फायदा कळून आला. आजोल्याचा दुधामध्ये वाढ होते आणि फॅटसुद्धा वाढते. मला फायदा झाल्याच्या नंतर गावातील काही कास्तकार आहेत दूधवाले, त्याला मी स्वतः काढायला लावलं आणि त्यांनी केला, त्याला बी फायदा झाला. मागच्या 2 वर्षापासून म्हणजे दुसऱ्या वर्षी यंदा 6 कास्तकारांनी केला आहे आजोला, त्याला बी फायदा झाला. ते उत्सुक आहे अजून करायला.
अजोला एक अद्भुत जलचर फर्न वनस्पती आहे, जी पाण्याच्या पृष्ठभागावर वेगाने वाढते. अजोला हे आवश्यक प्रथिने, amino acids, vitamin A, B12, beta carotene, calcium, phosphorus, potassium, magnesium अशा अनेक जीवनसत्वांनी परिपूर्ण आहे, ज्याचा उपयोग जनावरांना पोषण देण्यासाठी आणि शेतात उत्पादन वाढवण्यासाठी केला जातो.
आजोलाच्या पहिले माझ्याकडे दुधाचं Production होतं. आजोलाचं जे माहिती मिळाल्याच्या नंतर म्हणजे पहिले दुधामध्ये जसं गाईमध्ये 8 लिटर दूध होतं, कॅल्शियम कमी, त्याच्यामुळे दूध कमी होत होतं आणि जे फॅट आजोल्यामुळे जास्त फॅट लागायची, म्हणजे रेटमध्ये बी फायदा झाला आजोल्यामुळे. आणि वाढ अर्धा लिटर 1 लिटर पर डे वाढते. आजोला सतत चारल्यानं गाईची म्हणजे हेल्थपणा जास्ती चांगली राहते.
तसं आजोल्याचं आपल्याला Production घ्यायचं असलं तर त्याला बहुतेक करून नुकसान नाही आहे. फक्त उन्हाळ्यामध्ये त्याला जास्ती टेम्परेचरपासून सुरक्षा देणं पडते. पावसाळ्यात ते टाके जास्ती पाणी आल्याच्या नंतर ते झाकून देणं पडते. बस एवढंच आहे त्याच्यामध्ये दक्षता घ्यायचं, नंतर काही दक्षता घेणं पडत नाही. जास्ती थंड पाणी नको. टेम्परेचर 30-32 टेम्परेचरवर आजोला चांगल्या पद्धतीनं वाढ येते.
अजोला हे गुरेढोरे, मासे, डुक्कर आणि कुक्कुटपालनासाठी एक आदर्श शाश्वत खाद्य आहे. याशिवाय ते शेतात जैविक खत म्हणून देखील वापरल्या जाऊ शकते आणि लागवडीसाठी कमी गुंतवणूक असल्यामुळे अनेक शेतकरी अजोला लागवडीकडे आकर्षित होत आहेत. प्राण्यांना अजोला खाऊ घालण्याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. अजोला गोळा केल्यानंतर ते स्वच्छ पाण्यात धुवावे, जेणेकरून त्यातील माती, अळ्या किंवा पाण्यातील इतर अशुद्धता निघून जाईल. त्यानंतर अजोला गायीच्या चाऱ्यासोबत मिसळून घ्यावे किंवा स्वतंत्रपणे खाऊ घालावे. सलाई मेंढ्यातील आदिवासी भागात अजोला शेतीने कसा नवा अध्याय सुरू केला आहे हे आपण पाहिलं. कमी खर्चात आणि कमी श्रमात मोठा परिणाम देणारी ही शेती खरंच शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे.